काय असतो हुंडा? का घेतात लोक हुंडा? कधीपर्यंत थांबणार ही हुंडा बळी प्रथा? आणि कधी थांबणार मुलींचं शोषण? स्वतःच्या कुवतीवर, सामर्थ्यावर, माणूसपणावर विश्वास नाही म्हणून का आजची मुलगी म्हणजे सौदा वाटतो? का तिच्या अस्तित्वाचं मोल पैशांमध्येच मोजलं जातं? हुंडा हा शब्द ऐकला की मन सुन्न होतं. अनेकांच्या आयुष्यावर कोरलेली एक कायमस्वरूपी जळती जखम आहे तो. तो फक्त एक प्रथा नाही, तो आहे एक अत्याचार, एक अवास्तव गर्व आणि स्त्रीच्या स्वाभिमानावर केलेला घात. आजही आपल्या आजूबाजूला, आपल्या राज्यात, आपल्या समाजात हुंड्याच्या नावाखाली घरं उद्ध्वस्त होत आहेत, कुटुंब मोडतायत, मुलींचं आयुष्य जळून जातंय. पुण्यातील vaishnavi hagawane ती एक हुशार, कष्टाळू, स्वप्न पाहणारी मुलगी होती. आई वडिलांच्या डोळ्यातली आशा, पण तिचं स्वप्न हुंड्याच्या या भस्मासुराने भस्म केलं. ती एकटी नव्हती. अशा कितीतरी वैष्णवी ज्या समाजात मूक सहनशीलतेच्या खाली गुदमरून मरतायत, त्यांच्या वेदना अजूनही परंपरा म्हणून ओझं बनून वावरणाऱ्या लोकांच्या खांद्यावर ठेवल्या जात आहेत. हुंडा म्हणजे प्रेमाचं मूल्य नाही, तो म्हणजे स्त्रीचा अपमान आहे. हा एक गुन्हा आहे, पण तो समाजाने स्वतःला मान्यता दिली आहे. जन्म विकतो आणि काही जण अजूनही या खरेदीच्या व्यवहाराला विवाह म्हणतात. कायदा आहे, पण तो फक्त कागदावरच. जेव्हा समाजच गप्प बसतो तेव्हा न्यायही दुर्बल होतो. म्हणूनच आज गरज आहे जागं होण्याची, गरज आहे आवाज उठवण्याची, गरज आहे नाही म्हणण्याची. हुंडामुक्त समाज हे स्वप्न नाही, हे आपलं कर्तव्य आहे. स्त्रीच्या आयुष्याला, तिच्या स्वप्नांना आणि तिच्या अस्तित्वाला नवसंजीवनी देण्याची वेळ आली आहे. त्या जळत्या जखमा आता थांबवल्याच पाहिजेत.